उल्हासनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या पूर्वसंध्येला स्थानिक आमदार डॉक्टर बालाजी किणीकर आणि भंतेजी एन आनंद महाथेरो यांच्या हस्ते पुतळ्याचं अनावरण करण्यात आलं. सुभाष टेकडी परिसरात बौद्ध समाज बांधव मोठ्या प्रमाणात वास्तव्याला आहेत. त्यामुळे या भागात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा असावा अशी नागरिकांची अनेक वर्षांची मागणी होती. त्यामुळे आमदार बालाजी किणीकर यांनी याचा पाठपुरावा करत पुतळा उभारण्यासाठी शासनाकडून निधी आणला आणि हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यात आला. गुरुवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या काही दिवसांवर आलेल्या जयंतीच्या पार्श्वभूमीवर या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण करण्यात आलंय. यावेळी हजारो भीम अनुयायांनी उत्साहपूर्ण जल्लोष केला. येत्या 13 एप्रिल रोजी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या हस्ते शिलान्यास सोहळा पार पडणार असल्याची माहिती यावेळी आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली.
आमच्या सर्व सुभाष टेकडीमधील जे आमची पुतळा समिती आहे त्यांची मागणी होती, सर्व नागरिकांची, सर्व नगरसेवकांची, आमच्या सर्व नगरसेवकांची या ठिकाणी मागणी होती की सुभाष टेकडीवर आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा हवा आहे. आम्हाला या ठिकाणी 1 करोड रुपये असे महापालिकेच्या 50 लाख आणि अंबरनाथला पूर्णकृती पुतळा आमचे छत्रपती शिवाजी महाराज यांचा असे दोन्हींना फंड मंजूर करून दिला. आणि आजचा हा सुवर्ण दिवस आमच्या सर्वांसाठी आज आमचे धर्मगुरू डॉक्टर आनंद माथुर यांच्या हस्ते आज पूर्ण पुतळ्याचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. 13 तारखेला संध्याकाळी खासदार साहेब येणार आहे, त्यांनी सांगितलेले आहे. आणि खासदार साहेबांनी सांगितलं आपण एक मोठा आपण या ठिकाणी प्रोग्राम घ्यायचा आहे आणि प्रोग्राम मध्ये आपण शिलान्यास लोकार्पण करणार आहोत.